इंस्टाग्रामचे रील बघून जर T-shirt प्रिंटिंगचा बिझनेस चालू करत असाल तर या चुका कधीच करू नका, कारण की sublimation printing हे कॉटनवर होत नाही, कॉटनवर होत नाही. आपल्याला वाटतं की मशीन घेतली आणि झालं, टी शर्टवर प्रिंट करायला चालू झालं, तसं नाही आहे. ह्याच्यात खूप सारे प्रकार आहेत, खूप सारे प्रिंटिंगचे पद्धती आहेत आणि आपल्याला जे ऑनलाईन दाखवलं जातं फुल सबलिमेशन ते वेगळं असतं आणि हा जो सबलिमेशनचा सेटअप असतो A4चा हा वेगळा असतो. हे फक्त व्हाईट टी शर्टवरच प्रिंट होतं, ते पण पॉलिस्टरच्याच, कॉटनच्या टी शर्टवर हे प्रिंट होत नाही. आता तुम्ही जसं बघत आहात व्हिडिओमध्ये तर चेक करा, हे ड्रायफिट टी शर्ट आहे, तर ह्याच्यावरती आरामात A4 size sublimation print होऊन जातं, बट कॉटनवर होत नाही. आणि ह्याचा मेन कारण हे आहे की ही प्रिंटिंग ड्रायफिटसाठीच बनलेली आहे. आपण इंस्टाग्रामवर रील बघतो आणि त्याच्या हिशोबाने करायला जातो, पण त्या गोष्टी होत नाही. आता हे फक्त व्हाईट टी शर्ट तुम्ही सेल करू शकता, ते पण ड्रायफिटचेच. आता तुम्ही इथं बघू शकता की जे ब्लॅक कलरचं जे टी शर्ट आहे ते कॉटन आहे, कॉटनवर प्रिंट बिलकुल पण येत नाही. आणि ड्रायफिटमध्ये जरी प्रिंट करायचं असाल तर त्याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. ड्रायफिटवर फक्त व्हाईट टी शर्टवरच होतं. ऑनलाईन बिझनेस हा स्कॅम नाही आहे, बट तुम्हाला ह्याची पूर्ण माहिती असणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, नाहीतर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये लॉस करा. मार्केटमध्ये खूप स्कॅम आहेत, T-shirt printing setup, sublimation setup. तर हे कशा प्रकारे एक टाईपमध्ये फ्रॉड आहे ना, ते तुम्ही समजून घ्या. हे A4 आणि हे A3 जे आहे ना, हे sublimation सेटअप तुम्हाला 12,000 ते 15,000मध्ये इंडिया मार्ट, फ्लिपकार्ट या अमेझॉनवर मिळून जातात. आता हा जो प्रिंटर आहे ना, ह्याच्यामध्ये आपल्याला एक मग printing, कॅप printing आणि अशा टाईपच्या printing आणि T-shirt प्रिंटिंगच्या मशीन भेटून जातात. पण ह्याचा खरंच उपयोग होतो का? आणि जो sublimation जो प्रिंटर आहे, जे आपण म्हणतोय की sublimation प्रिंटर, तर या sublimation प्रिंटर आपल्याला इप्सॉनचा चांगल्या क्वालिटीचा 8 ते 9 हजारामध्ये येऊन जातो. तर टोटल ह्यांची कॉस्ट जर बघायला गेलं तर टोटल कॉस्ट आपल्याला पडती 20,000पासून 24,000च्या दरम्यान. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, नीडेड काय पाहिजे, तुमच्याकडे लॅपटॉप पाहिजे, तुमच्याकडे कॉम्प्युटर पाहिजेनच पाहिजे, त्याशिवाय हे काम करणार नाही. सेकंड थिंग, रॉ मटेरियलमध्ये sublimation इंक, sublimation paper, ज्याच्यात तुम्हाला 200 क्वांटिटी भेटून जाते, एक शीट टेफ्लॉनची जी की 6 महिने टिकते, आणि टी शर्टमध्ये पॉलिस्टरचं टी शर्ट, ते पण व्हाईट कलरचंच. ह्याचं रिझन पण मी तुम्हाला सांगतो. घेतला की लगेच काही ऑर्डर येत नाही. तुम्हाला असं वाटतं की ऑर्डरचं सर्कल चालू होईल, पण लगेच ऑर्डर येत नाही. ह्याच्या मशीनचे काही गुड पॉईंट आहे, काही बॅड पॉईंट आहे. तर good point and bad point समजून घ्या. ह्याच्यात गुड पॉईंट काय आहे, पॉलिस्टरच्या फक्त लाईट कलरवरच प्रिंट होतं, तर लाईट कलरमध्ये व्हाईट कलर हा सर्वात बेस्ट आहे. आणि ही जी printing असते ही लाईफ टाईम printing असते.
T-shirt आणि प्रिंट हे लास्ट टाईप टिकतं, बट ह्याचे बॅड पॉईंट समजून घ्या. हे कॉटनवर प्रिंट होत नाही. पॉलिस्टरच्या डार्क कलरवर म्हणजे ब्लॅक कलरवर या गडद रेडवर प्रिंट व्हायचे चान्सेस कमी आहेत. म्हणजे ब्लॅकवर तर होणारच नाही, रेडवर जरा कमी प्रमाणात प्रिंट होईल. तर हे फक्त लाईट कलरवरच प्रिंट होतं. नंतर no colour accuracy, exact same colour येत नाही. आणि A4च्या सेटअपला ओनली A4 आणि A3च्या सेटअपला फक्त ओनली A3चाच हे येतं. ह्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींनंतर तुमचा बस कुठला, तुम्ही कॉटनचे टी शर्ट्स विकू नाही शकत. तुम्ही फक्त व्हाईटच टी शर्ट विकू शकता आणि तुम्ही फक्त पॉलिस्टरचेच टी शर्ट विकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला येणाऱ्या ऑर्डर चालू होतील. सो हा पूर्ण एक प्रकारे जे ऑनलाईन सांगितलं जातं, हा एक प्रकारचा स्कॅम आहे. जर T-shirt प्रिंटिंगबद्दल अशीच डिटेलमध्ये माहिती पाहिजे नसेल आणि sublimation आणि DTF यांमध्ये फरक आणि DTFबद्दल पण तुम्हाला असा डिटेल व्हिडिओ पाहिजे नसेल तर please like, comment and share करा. आणि सर्वात इम्पॉर्टंट, तुमच्या T-shirt printing करणाऱ्या मित्राला हे नक्की पाठवा.